हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये सर्दी आणि खोकल्यावर रामबाण असणारी आले पाक वडी किंवा आल्याची वडी. ही आले पाक वडी सांधेदुखीवरही फारच प्रभावी आहे. आलं आणि गुळामध्ये गरम गुणधर्म असल्यामुळे सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. तसंच आलं पाचक असल्यामुळे आपली पचन प्रक्रियाही याने चांगली होते. दमा, खोकला, BP किंवा घसा दुखत असल्यासही आले पाक फारच गुणकारी ठरतो. ही आले पाक वडी लहान मुलंही अगदी आवडीने खाऊ शकतात. आले पाक वडी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी आलं घेतलेलं आहे. आलं पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आल्यावरची साल काढून टाकायची आहे. आल्यावरची साल काढल्यानंतर असं छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आपण हे आलं कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे कट केलेलं आलं एक वाटी आहे, तर त्यासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता हे आलं आणि गूळ आपण एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आलं आणि गूळ एकत्र वाटून घेतल्यामुळे आलं बारीक होण्यास मदत होईल. आता यामध्ये बाकीचाही राहिलेला गूळ टाकून परत आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, हे मिश्रण अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आता इथं गॅसवर मी कढई गरम करत ठेवलेली आहे. या कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आलं आणि गुळाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये जर काही गुळाचे खडे राहिले असतील तर ते नंतर यात विरघळून जातील. आता लो फ्लेमवर आपल्याला सतत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे.
हा आले पाक आपण कोरड्या डब्यामध्ये जर स्टोअर करून ठेवला तर 2-3 महिने सहज टिकतो. कढईतलं हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते मिश्रण कढईला चिकटण्याची शक्यता असते. या ठिकाणी बघा, आता हा पाक दाटसर असा तयार झालेला आहे. आता हा पाक तयार झाला की नाही हे आपण चेक करून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण या पाकाचे काही थेंब टाकून चेक करायचे आहेत. या ठिकाणी बघा, पाण्यात टाकल्यानंतर हा पाक विरघळत नाही, त्याची चांगली गोळी बनत आहे. हा पाक आपल्याला जास्त कडकही करायचा नाही. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मिरेपूड टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि यावर थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे. हळद आणि मिरेपूड टाकल्यामुळे या आलेपाकाचे गुणधर्म आणखीन वाढलेले आहेत. हळदीमध्ये कर्क्युमिन असल्यामुळे आपल्या शरीरासाठी फारच उपयोगी आहे. काळी मिरी ही सर्दी खोकल्यासाठी फारच गुणकारी असते. त्यानंतर आता इथं पोळीपाटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यावर आता आपण हे मिश्रण टाकून घेऊ. आता हे मिश्रण टाकून घेतल्यानंतर त्यावर आपण लाटण्याने अशा प्रकारे थोडंसं लाटून घ्यायचं आहे. याची जाडी आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण ठेवू शकतो. आता याच्या आपण छोट्या छोट्या आकाराच्या वड्या कट करून घेऊ.
या ठिकाणी आपल्या टिकाऊ आणि गुणकारी अशा आलेपाकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत.